और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथकरांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आमंत्रण हे नवकोर हॉटेल खवय्यांच्या सेवेत दाखल झालंय. गुरुवारी खासदार नरेश म्हस्के आणि शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते या हॉटेलचं दिमाखदार उद्घाटन करण्यात आलं. अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना शहर शाखेच्या बाजूलाच हे नवीन हॉटेल सुरू झालंय. प्रदीप साळवी, अरविंद मालुसरे, विहार मराठे आणि विशाल मराठे या चार मराठी उद्योजकांनी एकत्र येऊन हे हॉटेल सुरू केलंय. प्रदीप साळवी यांचं याच परिसरात श्रीकृष्ण व्हेज नावाचं हॉटेल आहे. आता आमंत्रण हॉटेलच्या रूपाने शाकाहारी सोबतच मांसाहारी आणि कॉन्टिनेंटल पदार्थाच्या चाहत्यांसाठी हे नवं हॉटेल सुरू झालंय. विशेष म्हणजे रेस्टॉरंट आणि बार असणारं हे हॉटेल खास करून फॅमिली हॉटेल असणार आहे. त्यामुळे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आपल्या फॅमिलीसोबत शाकाहारी मांसाहारी पदार्थाची चव चाखण्यासाठी हे हॉटेल अंबरनाथकरांच्या सेवेत दाखल झालंय. गुरुवारी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के, शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांच्या उपस्थितीत या हॉटेलचं अतिशय दिमाखदार उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अरविंद वाळेकर यांनी मराठी उद्योजकांनी सुरू केलेल्या या हॉटेलला अंबरनाथकरांनी आवर्जून भेट देण्याचं आवाहन केलं. तर आमचे पदार्थ अतिशय वेगळे असून आमच्या या आमंत्रणाला मान देऊन हॉटेल आमंत्रणला भेट द्यावी असं आवाहन आमंत्रण हॉटेलचे मालक प्रदीप साळवी, अरविंद मालुसरे, विहार मराठे आणि विशाल मराठे यांनी केलंय.
अंबरनाथची लोकसंख्या एवढी वाढते की अनेक हॉटेल्स कमी पडतात आणि महत्त्वाचा सगळ्यात आहे आजचं आनंदाचा दिवस की आज हॉटेल लाईनमध्ये हे हॉटेल चालू केलं आहे ते सगळेचे सगळे माझे मित्र मराठी आहेत. अरविंद मालुसरे हे आमचे शिव कट्टर शिवसैनिक आहेत शहर शाखेचे आणि त्यांच्यासोबत असलेले साळवी, त्याचबरोबर मराठे, ही सगळी मंडळी यांनी हा उद्योग सुरू केलेला आहे आणि स्टेशनच्या अगदी नजदीक आहे, जे अंबरनाथमध्ये इतर ठिकाणी मिळत नाही. <clears throat> त्या ते जेवण इथे घरगुती जेवण, चांगलं जेवण, व्हेज नॉनव्हेज हे अंबरनाथकरांची खऱ्या अर्थाने भूक भागवण्याचा उपक्रम या आमंत्रण या हॉटेलमध्ये होणार आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण खूप मोठ्या संख्येने अंबरनाथकरांनी अरविंद मालुसरे आणि त्यांची पूर्ण मित्रमंडळ यांनी जो हा उपक्रम सुरू केला आहे त्याला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सगळेजण इथे आलेलो आहोत. आणि अंबरनाथकरांच्या वतीने आम्ही भरभरून त्यांना शुभेच्छा देतो आणि अंबरनाथकरांना सांगतो की आपण जरूर या हॉटेलमध्ये या आणि एकदा तरी जेवणाचा लाभ घ्या, नंतर तुम्हाला कळेल की खरोखर आपण एक वेगळ्या ठिकाणी आज जेवणासाठी आलेलो आहोत.
आम्ही अंबरनाथला काहीतरी विशेष देण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण अंबरनाथमध्ये आता जर तुम्ही क्लोजेस्ट प्लेसेस बघितलं ह्या साईडला तर एवढं चांगलं restaurant plus ve veg non veg ह्या गोष्टी खूपच कमी प्रमाणात आहेत. आणि आम्ही जास्त आमचा फोकस फॅमिली ओरिएंटल आम्ही ठेवणार आहोत. आणि त्या त्याकरता आम्ही आम्ही चौघे आम आमचे मित्र विशाल मराठे, व्ही आर मराठे आणि अरविंद मालुसरे आणि मा प्रदीप साळवी, मी आम्ही प्र चौघेही प्रयत्न करतो की आपण एक महाराष्ट्रीयन म्हणून आपण ह्या क्षेत्रात उतरवत आहोत. आपलं ऑलरेडी अजून एक रेस्टॉरंट आहे, तर आम्ही अजून त्याला एक्सपांड करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्याच ह्याने आम्ही पुढचे वाटचाल करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
अंबरनाथमध्ये हे प्रथमच आम्ही अंबरनाथकरांकरता चांगलं देण्याचा प्रयत्न करणार. आणि आमचे हे जे पार्टनर आहेत, आमचे साळवी साहेब, यांना जवळजवळ चाळीस वर्षाचा ह्या हॉटेल इंडस्ट्रीचा अनुभव आहे आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा आम्ही अंबरनाथकरांकरता देतोय आणि अंबरनाथकरांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. आम्ही सर्वांनी मिळून आमच्या हॉटेलचं नाव आमंत्रण ठेवलेलं आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतो, म्हणजे जे खवय्ये आहेत, खरोखर खवय्ये आहेत, त्यांना मी विनंती करतो की आमच्या हॉटेलचं नाव आमंत्रण आहे आणि ह्या आमच्या आमंत्रणाला तुम्ही जरूर भेट द्या. एकदा आमच्या हॉटेलची चव चाखा, तुम्ही एकदा चव चाखाल तर नक्कीच परत परत याल याची आम्ही ग्वाही देतो तुम्हाला.
Kalyan, ठाणे ह्या शहरांमध्ये वेगवेगळे क्युझिन्स वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये असतात, परंतु अंबरनाथमध्ये वेगवेगळे क्युझिन्स हे आत्तापर्यंत आले नव्हते. आम्ही कॉन्टिनेंटल, इंडियन, चायनीज प्लस आपलं जे आगरी आणि लोकल क्युझिन आहे हे सर्व आपण आप आपल्या आमंत्रण हॉटेलमध्ये देणार आहोत. प्लस आपल्याकडे फिश आणि फिश तंदूर ही स्पेशालिटी आपण ठेवली आहे. तर सर्व खवय्यांना, अंबरनाथकरांना आमचं प्रेमाचं आव्हान आहे, त्यांनी आमच्या हॉटेलला व्हिजिट करावी आणि जेवणाचा आस्वाद घ्यावा.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.